उल्हासनगर कॅम्प क्रमांक 5 येथील चालीया मंदिर परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. आतम प्रकाश अपार्टमेंट या इमारतीतील स्लॅब अचानक कोसळल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या दुर्घटनेत राजकुमार डिसूजा हे गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन आणि अग्निशमन दलाचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आहे. बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे. सध्या संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून शासकीय प्रशासनाकडून इमारतीची तपासणी आणि सुरक्षिततेची उपाययोजना केली जात आहे. Bureau report, Maharashtra news network, Ulhasnagar.
4च्या हद्दीत चालीया मंदिराच्या बाजूला असलेले आतम प्रकाश या इमारतीचा स्लॅब कोसळल्याची माहिती प्राप्त झाली. माहिती प्राप्त होताना आमच्या अग्निशमन विभागाचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळावर आले आणि त्यांनी पाहणी केली असता स्लॅब खाली एक व्यक्ती अटकल्याचे निदर्शनास आले. सदर व्यक्तीला सुरक्षितरित्या काढून हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्यात आलेले आहे.
किती लोक जखमी आहेत?
त्याच्यात एक राजकुमार दुसऱ्या नावाचा व्यक्ती जखमी झालेला आहे आणि त्याला हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलेलं आहे.
सर, ये कौन से वर्ष की बिल्डिंग बनी हुई है?
बिल्डिंग अभी उसका हमें इंफॉर्मेशन नहीं है, उसका प्राइमरी इंफॉर्मेशन लिया है तो 25 से 30 साल पुरानी बिल्डिंग ऐसा मालूम पड़ा है.
सर, अभी तक लोग फंसे हैं?
नहीं, सब लोगों को बाहर निकाला है.
सर, जिन लोगों को बाहर निकाला उनको रहने को जो व्यवस्था हुई है?
उनको अभी रहने की व्यवस्था करेंगे महापालिका की तरफ से, वो चालू है हमारा
सर, काफी लोगों का कहना था कि उनको उनके सामान भी है, कुछ उनको निकालने हैं.
सामान हो, अभी बिल्डिंग हम देखेंगे पहले सेफ है कि नहीं, 12 घंटे ऑब्जर्वेशन में रखेंगे, उसके बाद सुबह फिर इंजीनियर को बुला के चेक करके बाद में लोगों को सामान निकालने दिया जाएगा.
साहेब, किती वर्ष जुनी इमारत आहे आणि काय इथं अनधिकृत?
हे स्थानिक चौकशी केली असता 25 ते 30 वर्ष जुनी इमारत असल्याचे कळले आहे.
एकंदरीत काय प्रकार या ठिकाणी घडलाय?
फायर ब्रिगेडला जेव्हा केंद्र क्रमांक या 4ला फोन केला, अशा अशा ठिकाणी चालीया मंदिरच्या बाजूला एक बिल्डिंग तसला पडलेला आहे. तर तुरंत त्या घटनास्थळी सुशाल द्वितीय पाली कर्मचारी घटनास्थळी रवाना झाली. तर सिच्युएशन बघितल्यानंतर त्यांनी केंद्र क्रमांक 3ची गाडी सुद्धा बोलवून घेतली आणि तसेच मला मुख्य अग्निशामक अधिकारी यांना पण कॉल केला. कॉल केल्यानंतर मी गवत सर अतिरिक्त आयुक्त यांना सांगितलं असं अशा ठिकाणी हे झालेलं आहे म्हणून बिल्डिंगचा स्लॅब पडलेला आहे. तर त्यांनी मला लगेच हेच दिलं का तिथं काय परिस्थिती काय आहे ते. तर मी परिस्थिती बघितल्यानंतर मी प्रत्यक्ष येऊन इथं बघितलं तर त्याच्या स्लॅबच्या खाली एक माणूस अडकलेला होता. त्याला आम्ही सुरक्षित रीतीने बाहेर काढून आणि हॉस्पिटलला रवाना केलं. आणि मग नंतर ते रवाना झाल्यानंतर मग एवढं बिल्डिंग पूर्ण खाली.